बघा मित्रांनो, मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतर परत दुसरी एक मूर्ती बसवलेली आहे. हे असं मंदिर आहे सभामंडप. लिंबाची चिंचोली ह्या गावातलं मारुती मंदिर आहे, दक्षिणमुखी. बघा राजे महाराजे कसे झोपलेत, चिंता नाही गोहर नाही. बघा आपल्या मामाचं दुकान आहे ते फारुखबाई, ते आपलं असा चौक आहे, झेंडा असा आहे बाजाराचा परिसर आहे मित्रांनो. हे सर्व इथं बाजार बोलतो, कार बाजार झाला इथं. शुक्रवारचा बाजार असतो मोठा इथं बी. सर्व दिवाळीचा बाजार झाला, भरपूर मोठा बाजार होता. बघा मस्त बांधकाम झालेलं आहे.